नमस्कार मंडळी, शिल्पा किचन मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज की नाही आपण एकदम गावरान पद्धतीने झणझणीत असं वांग्याचं भरीत कसं बनवायचं त्याची रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर बऱ्याच लोकांना बघा वांग्याची आमटी किंवा वांग्याची भाजी अजिबात आवडत नाही, तर अशा लोकांनी या पद्धतीने एकदा वांग्याचं भरीत नक्की ट्राय करून बघा. न खाणारेसुद्धा आवडीने खातील इतकी सुंदर ही भाजी तयार होते. फक्त बघितल्या बघितल्या नक्कीच तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटलं असणार. तर चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणे खूपच साधी आणि सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. आणि रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. तर चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर वांग्याचं भरीत बनवण्यासाठी इथं मी दोन वांगी घेतलीत. वांगी घेताना आपण थोडीशी मोठ्याच आकाराची वांगी आपण इथं घ्यायची आहेत. जर तुम्हाला अशी मोठी वांगी मिळाली नाही तर थोडी मध्यम आकाराची घेतली तरी पण चालेल. वांगं आपण निवडताना आपण असं वांगं उचलून बघायचं. वांगं आपल्याला थोडंसं हलकं लागलं पाहिजे, जड वांगं आपण अजिबात घ्यायचं नाही, कारण त्यामध्ये बियांचं प्रमाण खूप असतं. तर बघू शकताय इथं मी दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेत, पाच ते सहा लसूण पाकळ्या घेतल्यात, चार मिरच्या घेतल्यात आणि दोन टोमॅटो घेतलेत. आता इथं आपण वांग्याला अशा चिरा पाडून घ्यायचे आहेत. तर बघू शकता या पद्धतीने अशी आतपर्यंत आपण याला चीर पाडून घ्यायचे. अशा आपण तीन ते चार ठिकाणी चिरा पाडून घ्यायच्या. आता मी इथं चिरा पाडून घेतल्यात. आता काय करायचं आहे, आपण असं वांगं आपण आतपर्यंत चेक करायचं, जेणेकरून आपल्याला जर वांगं आत आत कुठेतरी किडलेलं असेल तर ते आपल्याला दिसू शकेल. आता आपण या चिरांमध्ये लसूण आणि मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. तर बघू शकताय या पद्धतीने अशा मिरच्या आणि लसूण घातल्यामुळे आपल्या वांग्याच्या भरिताला छान टेस्ट येते. जर तुम्हाला असं बनवायचं नसेल तर तुम्ही मिरचीचा आणि लसणाचा ठेचा पण बनवून घेऊ शकताय. तर बघू शकताय इथं मी वांग्यांमध्ये लसूण आणि मिरच्या घालून घेतल्या. आता या वांग्याला थोडंसं तेलाचा हात लावूया. इथं मी टोमॅटोला सुद्धा तेलाचा हात लावलाय. आता आपण इथं गॅसवरती एखादी अशी जाळी ठेवायची आणि याच्यावरती आपण आता हे वांग आणि टोमॅटो भाजून घेऊया. तुमच्याकडे जर अशी जाळी नसेल तर तुम्ही असंच ठेवून पण भाजू शकताय. तर आता आपण हे अलट पलट करून छान भाजून घेऊया. तर बघू शकताय आता मी हे वांग थोडंसं साईडला घेऊन पहिल्यांदा हे टोमॅटो भाजून घेणार आहे आणि साईडला काढून ठेवणार आहे. जास्त पण आपल्याला करपवायचे नाहीत टोमॅटो.
आता टोमॅटो छान भाजलेत, मी साईडला काढून घेतलेत. वांगं पण आता आपण भाजूया. तर बघू शकताय वांगं पण इथं छान भाजून घेतले मी. दोन्ही पण वांगी बघा छान भाजलेत. आता आपण याच्यावरचं साल काढून घेऊया. जर तुम्हाला असं चटके बसत असतील तर तुम्ही थोडंसं कोमट करून घेऊ शकताय, पण इथं गरम असतानाच साल पटकन निघते म्हणून मी इथं गरमच काढते. तर बघू शकताय सगळ्या साली मी याच्यावरच्या काढून घेतल्यात. आता आपण ही वांगी छान आपण कुस्करून घ्यायचे. असा एखादा तुम्ही काट्याचा चमचा पण घेऊ शकताय किंवा मॅशर पण मॅशरचा पण वापर करू शकताय. तर इथं मी मॅशरनेच मॅश करते, म्हणजे छान आपले लसूण पण चांगला मॅश होईल यामध्ये. तर बघू शकताय पटकन आपलं इथं वांगी, टोमॅटो, लसूण वगैरे सगळं एकदम पटकन मॅश झाले आणि किती छान दिसतंय बघू शकताय तुम्ही. सगळं एकत्र एकजीव करून घेऊया. आता आपण हे छान मिक्स करून घेतलं. आता फोडणीची तयार करूया. तर इथं कढईमध्ये तेल गरम करून घेतलंय. त्यात आता एक छोटा चमचा मोहरी घालूया, एक छोटा चमचा जिरं. मोहरी तडतडली की लगेच जिरे घालायचं. जिरे छान फुलले की आता आपण यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता कांदा आपण छान परतवून घेऊया. आता यामध्येच चार ते पाच कढीपत्त्याचे पाने घालूया. आता अजून थोडंसं कांदा आणि कढीपत्ता आपण छान तेलामध्ये परतवून घेऊया. तर बघू शकता इथं कांदा छान भाजला आहे. आता यामध्ये मसाले घालायचे. तर अर्धा चमचा इथं मी हळद पावडर घातली आणि इथं दीड चमचा मी इथं आपला जो साठवणीचा मसाला असतो तो घातला इथं मी. तुम्ही कोणत्याही प्रकारचा इथं मसाला वापरू शकताय. जर तुमच्याकडे साठवणीचा मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसालासुद्धा वापरू शकताय किंवा कोणताही तुमच्या आवडीचा वापरा. आणि जर तोही नसेल तर तुम्ही एक चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा इथं धना पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला वापरा. आता यातच थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. अशी आपण तेलामध्येच कोथिंबीर घातल्यामुळे आपल्या वांग्याच्या भरिताला टेस्ट खूप छान येते. अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा.
आता यामध्ये आपण कुस्करून घेतलेली वांगी, टोमॅटो घालून घेऊया आणि छान सगळं आपण हे एकजीव करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घेऊया. आता आपल्याला हे जास्त वेळ पर परतत बसायची गरज नाही, फक्त एक ते दोन मिनिट आपण हे परतवून घ्यायचं आहे. आता इथं मी छान परतवून घेतले. तर आता मी इथं गॅस बंद केला आहे. बघू शकताय किती छान आपलं इथं वांग्याचं भरीत बनवून तयार आहे. तुम्ही हे भरीत कोणत्याही भाकरीसोबत खाऊ शकताय, ज्वारीच्या, तांदळाच्या, खूप छान लागतं. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची वांग्याच्या भरीताची रेसिपी? तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवताय ते कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.